नमस्कार, स्टार न्यूज टुडेमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण आत्ता आलो आहोत बदलापूरमध्ये. बदलापूरच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून प्रत्येकजण आपल्या निवडणुकीमध्ये प्रचाराला जोर धरला असून प्रत्येकजण निवडणुकीसाठी आपल्या प्रभागात आपले वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. आपण आत्ता आलो आहोत प्रभाग क्रमांक 20मध्ये. 20मध्ये शिवसेनेतर्फे अधिकृत उमेदवार प्रतीक्षा मरगज ह्यांना शिवसेनेतर्फे अधिकृत उमेदवारी देण्यात आली असून आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की सध्या प्रभागाची स्थिती काय आहे, कोणत्या समस्या सध्या भेडसावत आहेत. नमस्कार मरगज साहेब. बरं, काय सांगाल, आज तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरला आहात, तर एकूण आपल्या प्रभागाची सध्या स्थिती काय आहे?
जुना प्रभाग क्रमांक 41 हा आमचा मिसेस मागच्या वेळेस प्रचंड मतांनी निवडून आली होती. तो प्रभाग आता 20 झाला आहे. 40 आणि 41 वार्ड मिळून झालेले आहे. आता प्रभागाची समस्या काहीच नाही, फक्त ओव्हरहेड जी वायर हाय प्रेशरची गेलेली, हाय टेन्शनची, ती वायर अंडरग्राऊंड करायचा आम्ही प्रयत्न करणार.
बाकी?
कॉन्क्रीट रस्ते आणि सुशोभीकरण झालेले आहेत. काही गार्डन बाकी आहेत, ते गार्डन पण आम्ही आता घेणार आहे. गजानन महाराज मंदिर याचं सुशोभीकरण चालू आहे, रिक्षा स्टँड झालेलं आहे, सगळं झालेलं आहे. गणपती मंदिर सुशोभीकरण हे पण काम आम्ही हाती घेण्यात आले.
बरं, आता तुम्ही सध्या मतदारांना भेटत आहात, तर एकूण मतदारांच्या तुम्हाला काय समस्या जाणवल्यात आणि ह्या प्रभागामधल्या देखील काय समस्या एकूण जाणवल्या तुम्हाला?
मतदारांची संख्या हीच आहे की लाईट बदलापूरमध्ये वारंवार जाते, ती सुस्थितीत व्हावी आणि ज्या वायरी वरतून आहेत त्या ग्राउंड म्हणजे अंडरग्राऊंड करण्यात यावं आणि मतदारांना gas line, underground drainage line ह्या सगळ्या सुविधा आपण आधीच व्यवस्थित केलेल्या आहेत.
बरं, आता सध्या वरती नेतृत्व हे वामनदादा म्हात्रेंचं आहेत आणि तसेच आताच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे येऊन गेलेत, त्यांनी तुम्हाला मार्गदर्शन केलं. एकूण काय तुम्हाला हे नेतृत्व कसं वाटतंय?
बदलापूर वामन म्हात्रे म्हणजे बदलापूरचे कुटुंब प्रमुखच आहेत. त्यांनी आम्हाला फंड देण्याचं इतकं काम केलं की आम्ही बदलापूरच्या प्रत्येक वार्डात प्रत्येक नगरसेवकांनी, मी आमच्याच वार्डात नाही बोलत, प्रत्येक वार्डामध्ये त्यांनी प्रचंड प्रमाणात फंड दिला आहे. त्यामुळे आम्ही हे कॉन्क्रीट रस्ते दिसतात ते वामन म्हात्रे यांच्या नेतृत्वाने, गार्डन सुशोभीकरण दिसतात ते वामन म्हात्रे यांच्याच नेतृत्वाने, रोडमध्ये स्ट्रीट लाईट दिसते, काही दिसते ती वामन म्हात्रे आणि मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे मुख्यमंत्री असताना आम्हाला फंड भरपूर प्रमाणात देण्यात आला.
बरं, आता तुम्हाला असं का वाटतं की इथल्या मतदारांनी तुम्हालाच निवडून द्यावं म्हणून?
सुज्ञ मतदार आहेत. त्यांनी मागच्या 5 वर्ष, 10 वर्ष, 10 वर्षामध्ये जे नव्हतं ते आज आपण वार्डाचा कायापालट केलेला आहे. आणि 10 वर्षात कोविड काळ असो किंवा पडती काळ असो, लोकांचा काय वेळ असेल त्या वेळेला दुसरा इतरही पक्ष कुठला धावून आलेला नाही. रस्त्यावर उतरणार ही फक्त शिवसेना होती. वामन म्हात्रेंनी अन्नदान केलं, आम्ही अन्नदान केलं, लोकांना मास्क वाटले, सॅनिटायझर केले. या सगळ्या गोष्टी फक्त शिवसेनेचे कार्यकर्ते आणि शिवसेनेचे माजी नगरसेवकच रस्त्यावर होते.
बरं, आता तुमचं पुढचं विजन काय आहे किंवा कुठले मुद्दे घेऊन आज तुम्ही मतदारांसमोर जात आहात?
आमचं पुढचं विजन म्हणजे प्रभाग 20 हा मोठा झाला आहे. गणेशवाडी, म्हाडा, संभाजीनगर परिसर, माझा तलाठी ऑफिस परिसर, गोळेवाडी, जिथे जिथे आता अपुरी कामे आहेत, गटार म्हणा, बंदिस्त गटार बनवणे, काही ठिकाणी CC रस्ते बनवणे, गणेशवाडीत बंदिस्त रस्ते बनवणे, मोठे मोठे आता BSCPमध्ये 1+1 समाज मंदिर बनवणे आणि लोकांसाठी सुसज्ज अशा व्यायामशाळा, अभ्यासिका अशा बनवण्याचा आमचा ध्येय आहे.
तुमच्या प्रभागामध्ये जरा बऱ्याचशा मोठ्या प्रमाणात स्लम एरिया येतो, तर स्लम एरिया म्हटलं की त्याच्या एक वेगळ्या समस्या निर्माण होतात, तर तुम्ही एकूण त्या समस्या सोडवण्यासाठी कशा पद्धतीने कार्य करणार?
आता माझ्या एरियात संभाजीनगर स्लम एरिया आहे आणि गणेशनगर. गणेशनगरमध्ये महाराष्ट्र शासनामार्फत SRA scheme राबवून सुसज्ज असे इमारत करण्याचा आमचा ध्येय आहे. तिथे समाज मंदिर असो, देऊळ असो, गणेश मंदिर आहे, तो गणेश मंदिर पण आम्ही सुशोभीकरण मोठ्या प्रमाणात आमचा करण्याचा प्रयत्न राहील. BSUP ही नगरपालिकेची BSUP Maharashtra शासन योजना ती नगरपालिकेच्या ताब्यात आता देण्यात आली. त्यामुळे तिचे नूतनीकरण करून ते नवीन इमारत कशी बांधता येईल ह्याकडे आम्ही पाठपुरावा करू आणि तिथे एक समाज मंदिर त्या लोकांसाठी करण्याचं आमचं ध्येय आहे. मुबलक प्रमाणात पाणी व्यवस्था, तिथं पाण्याची फार समस्या आहे. मुबलक प्रमाणात पाणी व्यवस्था ही वॉटर सप्लाय मार्फत आमची करण्याचं ध्येय आहे. आता त्यांना 3 बोरिंग वामन म्हात्रे यांच्या आणि मुकुंद भोईर यांच्या नेतृत्वाखाली करून दिलेले आहे.